करूयाची कथा नामाचा गजर, करूयाची कथा नामाचा गजर, आम्हा संसार काय करी. मनोहरीचे दास लेऊती भूषणे, कापे जया भेने कळीकाळ. आशा भय लाज आडनये चिंता, आशा भय लाज आडनये चिंता, ऐशी त्या सत्ता समर्थाची. मनोहरीचे दास लेऊती भूषणे, कापे जया भेने कळीकाळ. तुका मने करू ऐशियाचा संग, तुका मने करू ऐशियाचा संग, जेणे नव्हे भंग चिंतनाचा. मनोहरीचे दास लेऊती भूषणे, कापे जया भेने कळीकाळ. विठ्ठल. करूयाची कथा नामाचा गजर, आम्हा संसार काय करी. करूयाची कथा याची याची करूयाची कथा नामाचा गजर, आम्हा संसार काय करी. मनोहरीचे दास, आता तू इकडे हात करतो. मनोहरीचे दास लेऊती भूषणे, कापे जया भेने कळीकाळ. पांडुरंगा.
विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्येंचे अधिकरण तेच वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता प्रस्तुत. प्राप्त प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग जगतवंदनीय जगत मान्य असणारे देहू निवासी अखिल विश्वाचे जगद्गुरु असणारे श्रीमंत संत संत तुकोबाराय यांचा चार चरणांचा आणि विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे वारकरी संप्रदायाच्या नियमावलीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पहिल्या दिवशी एकतर त्याच्या हरिकथेचं वर्णन करावं किंवा त्याच्या नामाच्या गजराचं वर्णन करावं, म्हणजे नामपर प्रकरण असावं, म्हणून नामाच्या महतीचं स्पष्टत्व किंवा महत्व सांगणारा अभंग आणि जवळजवळ मोबाईलमुळे सर्वांच्या पाठातला अभंग सेवेकरिता निवडलाय. विठ्ठल विठ्ठल.
सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि सेवेचं निमित्त आपल्या सर्वांना माहिती आहे. फाल्गुन शुद्ध पंचमी पासून फाल्गुन शुद्ध द्वादशी पर्यंत गेली अनेक वर्षानं परंपरेनं चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह याही वर्षी अतिशय दिमागदार स्वरूपामध्ये आणि या उत्तम गुणीजनांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये संपन्न होत आहे. या संपूर्ण कालखंडामध्ये महाराष्ट्रातील टॉप लेवलच्या कीर्तनकारांची कीर्तन त्या निमित्तानं या व्यासपीठावरती होणार आहेत. पहिला दिवस सुरुवात आहे म्हणून माझ्याकडे आलाय. सामान्यतेनं पाहिला असता अतिशय दिमागदार सोहळा, उत्कृष्ट असणारी गायनाचार्य मंडळी, उत्कृष्ट असणारे मृदंगाचार्य, आणि आठवण करून देईन आपल्या सर्वांना, माझ्या सहित या ठिकाणी पाच कीर्तनकार उपस्थित आहेत आणि मला वाटतं दररोजच पाच शिल्लक राहतील. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. इकडे देवखाते महाराज असतील, मला वाटतं गायकवाड तेजस महाराज गायकवाड असतील, आपल्या गावचं भूषण असतील, माझ्या समोर बसलेले भाऊसाहेब म्हणू का महाराज म्हणू, महाराज आहेत आणि मी पाचव्या क्रमांकाला आहे. अजून कोणी राहिलं असलं तर माफी मागून वा डबल रावसाहेब महाराज मराळ, हे सुद्धा मराळच ना. अरे वा, धन्यवाद बरं का. अशी फार कमी माणसं असतात काका ज्यांना वडिलांची जागा घेता येते किंवा त्या क्षेत्रात लढता येतं. हा बरेच आहेत आणि म्हणून त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. त्यानिमित्तानं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय सुंदर या ठिकाणी कार्यक्रम सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगानं येणाऱ्या एक दीड तासाच्या वेळेमध्ये त्या परमपवित्र भगवंताच्या नामस्मरणाच्या शक्तीचं वर्णन, या जागेचं वर्णन, जागृत असणारी ग्रामदेवता कोरेश्वर महाराज ज्यांच्या नावानं गावाला नाव मिळालं. आणि वैशिष्ट्य पहा, हा अखंड हरिनाम सप्ताह पूर्वी खाली असायचा रस्त्यावरती, परंतु मला वाटतं एवढा समाज बसायचं म्हटल्यावर बरेच लांब पाठीमागं बसावं लागलं असतं. त्या ठिकाणी रुंदी आणि जागा कमी पडत होती, म्हणून या भव्य दिव्य पटांगणाची या ठिकाणी आपण निवड केली. त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या बहुसंख्य आमच्या आदरणीय माता असतील, मग सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल किंवा आध्यात्मिक क्षेत्र असेल, यामध्ये कार्यरत असणारे आपण सर्व बांधव या ठिकाणी बहुसंख्य उपस्थित आहेत. मंदिराच्या पाठीमागं तरुण मंडळ सुद्धा आहे, समोरून बसा, फक्त बोलू नका.
ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये चारही बाजूने संपन्न असलेल्या या गावामध्ये, म्हणजे मी मुद्दामून तुमचं कौतुक करणार नाही, पण अशी काही थोडीफार गावं असतात काका ज्या बाजूला चारही बाजू समान तुलनेमध्ये जात असतात. या गावचं वैभव पाहिलं तर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये हरिभक्तीपरायण विनोदाचार्य दयानंदजी महाराज कोरेगावकर आणि गायन क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या धामणेकर गुरुजींनी छाप टाकली त्यांचे शिष्य माझ्यासमोर काका बसलेले आहेत, हरिभक्तीपरायण भजन सम्राट धोंडी काका. शेडे परिवारातील हे रत्न या गावचं भूषण आहे. हे आध्यात्मिक क्षेत्र झालं. शेती क्षेत्राबद्दल बोलायचं म्हटलं तर आता भरपूर प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाणी सुटलंय. आता काय तुम्ही उन्हाळाभर हायगाई करत नाहीत, बरोबर? पण याच तालुक्यामध्ये काही अशी गाव आहेत की ज्यांना चिंता निर्माण झाली, आमचा उन्हाळा कसा जाईल. ते सुद्धा भाग्य तुम्हाला लाभलेलं आहे. क्रीडा क्षेत्राचा विचार केला तर याच मातीमध्ये जन्माला आलेल्या काही युवकांनी, काही तरुणांनी, काही पैलवान मंडळींनी महाराष्ट्रामध्ये अनेक मोठमोठ्या फळांवरती आपल्या नावाची छाप सोडलेली आहे. आणि राजकीय क्षेत्र म्हटलं तर तालुक्याचं प्रतिनिधित्व करणं, जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी या भगवंतामुळे तुम्हाला प्राप्त झाली. म्हणून चारही बाजूनं म्हणून चारही बाजूनं संपन्न असलेल्या या गावामध्ये संपन्न होत असलेला नामयज्ञ पहिला दिवस आहे आणि सेवेकरिता निवडलेला अभंग संत तुकाराम महाराजांचा. त्या निमित्तानं जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात की या विश्वामध्ये जन्माला आल्यानंतर काही वैचारिक पातळी आपल्याकडे असल्याशिवाय या विश्वातील दुःखांवरती मात करता येत नाही. दुःख कुणाला अडवायला येत नाही, दुःख कुणाला थोपवता येत नाही, पण पचवण्याचं सामर्थ्य ज्यांच्याकडे असतं ते दुःखामध्ये सुद्धा सुख भोगू शकतात. आणि ज्यांच्याकडे ते पचवण्याचं सामर्थ्य नाहीत ते हरतात. आणि मग हरल्यानंतर कदाचित मानसिक दारिद्र्य तयार झालं की आत्महत्येचा मार्ग निवडतात. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून असा विचारहीन झालेला तरुण ज्या समाजामध्ये वावरेल कदाचित तो समाज नंतरच्या कालखंडामध्ये पतनाला गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपली येणारी जी पिढी आहे त्या पिढीला विचाराची श्रीमंती असेल तर जगात कुठल्याही परिस्थितीमध्ये ते मांजरासारखे फेकले की पायावरच उभा राहणार. आणि अशी संतती जर घडवायची असेल ना तर त्याच्यामध्ये विचाराचं सामर्थ्य असणं गरजेचं आहे. एक योग्य विचार त्या पिढीमध्ये रुजवणं गरजेचं आहे. आणि ते रुजवण्याचं निमित्त म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह असतो. मानसिकदृष्ट्या बलवान करण्याचं काम आम्हाला वाङ्मय करत असतो, इतिहास बनवत असतो. मनगटाचं जोर, मनगटाचं बळ आम्ही आई वडील त्याचे वाढवू शकतो, पण मेंदूचं बळ वाढवण्यासाठी कुणीतरी संत लागत असतात, कुणीतरी गुरु लागत असतात. आणि ते बळ त्यांना मिळवण्यासाठी विज्ञानानं प्रगती केली, कलियुग बरचसं लांब पुढे आलं. या कलियुगाच्या बरबटलेल्या जीवन कालखंडात सुद्धा त्या तरुणाला समर्थ बनवण्यासाठी हा कीर्तनाचा कार्यक्रम असतो. आणि त्या निमित्तानं आपण सर्व ग्रामस्थांनी तन मन धनाच्या सहकार्यानं हा नामयज्ञ उभा केला. गेली किती वर्षापासून आहे, फक्त तेवढंच जाहिरातीमध्ये नव्हतं. आणि आता सूचना की जाहिरात तिथून उचलायची, जाहिरात बाजूला ठेवा. हा का सांगू का, त्याच्यावरती अनेक देव देवतेंचे फोटो असतात, ग्रामदेवतेचा फोटो असतो. आणि कीर्तन करायची काय लायकी तिथं पाय ठेवावेत. मग तो मी असेल काय किंवा येणारे आठ दिवसाचे असतील काय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्याला आपण पॉम्पलेट म्हणतो, जाहिरात म्हणतो, ती कधीच कुणाच्या पायावरती ठेवायची नाही. तो सन्मान आहे आपल्या गावचा. ते आपल्या देवतेची प्रतिमा आहे ना, देत असताना त्याच्या हातात द्यावायची, खाली ठेवू नको. त्याला सांगायचं वाचून झाल्यानंतर माझ्याकडे परत करा, आणि आदरानं छातीशी लावायची, म्हणजे खिशात ठेवायची. तो मुद्दा बाजूला ठेवा. प्रस्तुत प्राप्त या प्रसंगाला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की विचाराची संपन्न असणारी पिढी जर तुम्हाला घडवायची असेल तर ज्यांच्याकडे योग्य विचार आहे त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल. ज्यांच्याकडे योग्य विचारांचा सागर भरलेला आहे त्यांच्याकडे तुम्हाला जावं लागेल. म्हणून आपल्या जीवनामध्ये प्राप्त सुख आणखी वाढवायचं असेल आणि त्या सुखाची वृद्धी करायची असेल तर ज्याच्याकडे सुख आहे त्याच्याकडे गेलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही त्याची कथा करू, पण का करू? त्याचं कारण आहे जीवन जगताना प्रत्येकाला हवंय सुख, आणि ते सुख ज्या संसारामध्ये आम्ही जीवन जगतोय तिथं नाहीच आहे. मग कुठं आहे?
सुखवशे हेची ठाई.
चोपदारांकडून एक सूचना आलेली आहे. आत्ताच महिला मंडळ जवळजवळ दरवाजापर्यंत बसलेले आणि पुढे भरपूर जागा सोडलेली आहे. पाठीमागून येणाऱ्या व्यक्तींना तुम्ही अंथरुणाच्या काठावर बसतात आणि बाकीचे येणार त्याच्या खाली बसतील, मध्ये बसणार नाहीत. पण ज्यांच्याकडे विचारांची श्रीमंती आहे, लक्षात ठेवा, मग ते ब्राह्मण समाज असेल, गुजर समाज असेल, मारवाडी समाज असेल, मध्ये आता बोलू नका, शांत बसा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून आपल्या बैठकीमध्ये इतका रुबाब असला पाहिजे. उद्यापासून येणारे, मी म्हटलं ना मग अशीच महाराष्ट्रातील टॉप लेवलचे कीर्तनकार आहेत, आणि त्यांच्या लक्षात राहिलं पाहिजे. तिकडं कर्जतमध्ये कोरेगावला गेलो होतो, कर्जत तालुक्यामध्ये कोरेगावला गेलो होतो. बसलेली माणसं बसलेले पाहिल्यानंतर कीर्तनकारांवरती प्रेशर आलं पाहिजे. काय सांगावं यांना, इतके रुबाबात बसले पाहिजे आपण. आपण जर असे एकात एक एकात एक मिक्स बसलो ना, ते समजून जातात आपण खेळवळ आहेत. स्टेट ज्या ठिकाणी कीर्तनकार उभा आहेत त्या ठिकाणांपासून सरळ असं एक बाण मारला ना, तर या बाजूला आमच्या आदरणीय माता असल्या पाहिजेत, या बाजूला पुरुष मंडळी असली पाहिजे. आणि तुमची बैठक पाहिल्यानंतर त्यांना विचार पडला पाहिजे, काय सांगावं, बसायलाच एवढे टॉप मध्ये बसलेले आहेत, बोलायचं काय. आणि म्हणून एक कायमस्वरूपी लक्षात ठेवा, ज्यांच्याकडे सुख आहे, मला या बाजूने प्रमाण आलं होतं सुखवशे कठाईन बहुपायी संतांच्या, पण अभंग सांगतोय आम्हाला देवाची हरिकथा करायची आहे, मग त्याच्याकडे सुख नाही का?
कीर्तन करायचे आणि यांनी उत्तर द्यायची. मी एक प्रश्न विचारला होता, दोन उत्तर आली. मी म्हटलं मग ते सुख देवाकडे नाही का? तर पहिलं उत्तर आलं हो आहे ना, ते विन जीवा सुख नव्हे. तो देव आपला झाला पाहिजे, पण कसा होईल त्यासाठी आपण त्याचं काहीतरी केलं पाहिजे. विनाकारण तो आपला होणार नाही. त्यासाठी आमच्या जीवनामध्ये सेवा असली पाहिजे, भक्ती असली पाहिजे.
करूयाची कथा नामाचा गजरा, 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 करूयाची कथा नामाचा गजरा. आम्हा संसार काय करे, आम्हा संसार, आम्हा संसार काय करे, काय करे, मनोहर दादा रे मोती उधळे, मनोहर दादा रे मोती उधळे.